डॅमेज आहे ते तुम्ही तुमचं बघून घ्या, तर आम्ही काय करू आता, नाही का. लाईक डायरेक्ट असं बोलतो ते, लॅपटॉप द्या, लॅपटॉप बोर्ड द्या, म्हणजे सगळीकडनं म्हणजे थोडक्यात आम्हीच एक प्रकारे फसले गेलेलो आहे. 7,500-8,000 रुपयाला भुर्दंड लागणारच लागणार आणि ते पैसे आपल्या खिशातनं भरून द्यायचे नाही. हां, त्यांना तरी सांगताना पण सांगितलं होतं की आम्हाला एरोप्लेनने पाठवायचं, पण त्यांनी काही ऐकलंच नाही. शेवट त्यांनी त्यांच्याच मनाचं केलं आणि आता हा प्रॉब्लेम खडा झाला, म्हणजे नाही का, हा प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे. आता ह्याच्या जे तो जिम्मेदारी पण घ्यायला तयार नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar. आपण आहात माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे, अरे नाव कसलं सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भाई आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की भाई आज आम्ही एक आमच्या म्हणजे कंपनीचं म्हणजे लॅब आमच्या ऑफिसचा एक खूप मोठं नुकसान झालं आहे. एक 7,500 ते 8 हजारापर्यंतचं लॉस झालं आहे. तो सीन असा झाला आहे की आता एक कस्टमर आला होता आमच्याकडे लॅपटॉप रिपेअरिंगसाठी. त्यांनी लॅपटॉप दिला होता आमच्याकडे रिपेअरिंगला. तर त्यांनी लॅपटॉप दिला तर त्यांचा लॅपटॉप काय आमच्याकडनं रिपेअर झाला नाही. तर मग त्याचा सीन असा होता की त्याचा बोर्डच खराब होता. तर मग आम्ही दिल्लीवरून बोर्ड मागवतो ना, तर मग आम्ही यावेळेस तेच केलं, दिल्लीवरून बोर्ड ऑर्डर केला. तर दिल्लीवरून बोर्ड ऑर्डर केला तर दिल्लीवरून बोर्ड इथं आला. काय बोर्ड इथं आल्यानंतर ना विषय असा झाला की त्याच्यातनं काहीतरी छोटा मोठा मेजर असा इश्यू निघाला. मग त्याच्यामुळं आम्ही तो बोर्ड परत हा असा दिल्लीला नाही का पाठवला की बाबा काहीतरी लॅपटॉपमध्ये तुमच्या प्रॉब्लेम आहे, तर तो काय तो आम्हाला सॉल्व करून द्या. तर ते बोलले ठीक आहे चालते, पाठवून द्या आम्हाला. म्हणजे तिकडं पाठवला तर ट्रान्सपोर्टच्या ह्याच्यामध्ये इतकं घाणेरडं नुकसान झालेलं आहे की एक्सपेक्ट पण करू शकत नाही भाई. तो बोर्ड आहे ना अक्षरशः असा बेंड झाला आहे, बेंड. तुम्हाला मदरबोर्ड दाखवतो मी लॅपटॉपचा. हे बघा, बेसिकली असा लॅपटॉपचा मदरबोर्ड असतो, तर तो असा अख्खा चेमला आहे. तर त्याचा सीन असा झालेला आहे की आम्ही त्यांना 2 ते 3 वेळा तो जो आहे ना तो ट्रान्सपोर्टवाला माणूस, म्हणजे तो जो मालक, त्याला 2 ते 3 वेळा सांगितलं भाई की तू भाई बाय एअर पाठव, बाय एअर पाठव. म्हणजे ह्याचे 2 प्रकार असतात ट्रान्सपोर्टच्या ह्याच्यामध्ये, एक बाय एअर आणि एक बाय रोड. बाय एअरचा अर्थ असा असतो की बाय एअर म्हणल्यावरती एरोप्लेनने जातं आणि बाय रोड म्हणजे ते आपले ते ट्रक वगैरे असतात ना, 10 चाकी 12 चाकी, तर त्याच्याने जातं. तर त्याला आम्ही 2 ते 3 वेळा बोललो की भाई आम्हाला बाय एअरच पाठवायचं आहे, पण तो बोलला नाही नाही अभी वो पार्सल चले गए है बाय एअर के, तो तुम एक काम करो रोड से डालो, रोड से अच्छे से जाएगा. तर तुम्हाला खोटं बोलत नाही, अक्षरशः तुम्ही ती व्हिडिओ पूर्ण बघा. समोरच्या व्यक्ती जो आहे ना ज्यांना आम्ही बोर्ड पाठवला होता दिल्लीवाले ते, त्यांनी तो व्हिडिओ अख्खा 1-1.5 मिनिटाचा व्हिडिओ तो पूर्ण शूट केला आणि त्यांनी आम्हाला पाठवलं की ते बोर्डची अवस्था काय झाली. ती व्हिडिओ तुम्ही बघा पूर्ण, मग त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो की काय सीन आहे काय नाही. तर बघा व्हिडिओ तुम्ही.
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही त्या व्हिडिओची अवस्था काय झालेली आहे. तो बोर्ड अख्खा असा पार बेंड झालेला आहे आणि हे अख्खी नुकसान भरपाई 7,500 ते 8,000 रुपयाची झालेली आहे. आणि ती जी समोरची व्यक्ती आहे ना, ज्यांनी नाही का म्हणजे ट्रान्सपोर्ट पाठवलेले आहे, ते डायरेक्ट आता हात वरती करतात. ते डायरेक्ट बोलतात आम्ही डॅमेजची वॉरंटी का घेऊ, तो डॅमेज आहे ते तुम्ही तुमचं बघून घ्या, तर आम्ही काय करू आता नाही का, लाईक ते डायरेक्ट असं बोलतात ते. तर मग भेंडी कुठल्या रिस्कवरती आम्ही पार्सल पाठवायचं? आणि आम्ही तुम्हाला 2-3 वेळा बोललो पण नाही की नाही का हे बाबा काय आहे काय नाही. आता ते सर आणि त्यांचे मित्र जाऊन त्यांना भेटून आले, हे बाबा हा काय विषय आहे. तो पहिले तर फोनवरती बोलता की बाबा नाही का आम्ही देणारच नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या, डॅमेजला वॉरंटी नाही वगैरे वगैरे. आणि अरे तिथं त्याच्यासमोर गेल्यावरती तो मग आत्ता बोलला की 4-5 दिवस रुको सर जी, मैं देखता हूँ क्या होता है नहीं होता है, नाही का. आणि फोनवर बोलताना काय बोलता, नाही देंगे डॅमेज वॉरंटी क्या है क्या है ते काय. आणि जो समोरचा जो ज्यांच्याकडनं आम्ही बोर्ड विकत घेतला ना, ते डायरेक्ट म्हणतात की भाई आता तो बोर्ड डायरेक्ट डॅमेज झालेला आहे, डॅमेजला काय वॉरंटी बिरंटीची काय सीन नसतो. आणि ज्यांना आम्ही बोर्ड दिलेले आहे त्या तिकडून फोनवर फोन करतात की भाई काय झालं, लॅपटॉप द्या, लॅपटॉप बोर्ड द्या. म्हणजे सगळीकडनं म्हणजे थोडक्यात आम्हीच एक प्रकारे फसले गेलेलो आहे. तर आता भाई काय करायचं काय नाही सगळ्यात मोठा प्रश्न पडला. हा बोलतोय की 5-6 दिवस थांबा काय, आणि आता जर ह्यांनी जर परत आता 5-6 दिवस थांबल्यानंतर म्हणला की बाबा नाही हम नहीं कर सकते, तुम तुम्हाला देख लो, मग तर भाई चौपट सगळंच चौपट होणार. मग तर काय मग भाई 7,500-8,000 रुपयाला भुर्दंड लागणारच लागणार आणि ते पैसे आपल्या खिशातनं भरून द्यायचे. मग हे असे एक एक सीन असतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला मित्रांनो एक सजेशन देतो की हे व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे, एवढंच मोटिव्ह आहे हे व्हिडिओ बनवायचं कारण की भाई तुम्ही कधी पण तुमचे ट्रान्सपोर्टनं काय तर पाठवतच असाल तर भाई मौल्यवान वस्तू जर तुमच्या असेल ना तर बॉक्सवरती कृपया करून लिहा हँडल विथ कॅरी. कारण जे ट्रान्सपोर्ट टाकणारी व्यक्ती असतात ना त्यांना काही घेणे नसतं की तुमचं पार्सल काय आहे त्याच्यात, काय आहे काय नाही आहे. ते भाई डायरेक्ट उचलतात की फेकाफेकी करतात. आता आमचा तर तुम्ही हा बॉक्स भेटला असेल, हा बॉक्स तर एवढी एवढीसच आहे मदरबोर्डचा. हां, त्यांना तरी सांगताना पण सांगितलं होतं की आम्हाला एरोप्लेनने पाठवायचं, पण त्यांनी काही ऐकलंच नाही. शेवट त्यांनी त्यांच्याच म्हणण्याचं केलं आणि आता हा प्रॉब्लेम खडा झाला आहे, म्हणजे नाही का, हा प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे. आता ह्याच्यात जो तो जिम्मेदारी पण घ्यायला तयार नाही. आता काय होते बघूच. पण तुम्हाला माझं एकच सांगणं आहे की भाई तुम्ही पण कधी पण काहीतरी असं काय पाठवाल ना तेव्हा भाई लक्षपूर्वक बघून पाठवा की कसं काय जाणार आहे काय नाही जाणार आहे. त्याला रॅपिंग वगैरे व्यवस्थित करा नाही का. तुमची वस्तू मौल्यवान असते मला माहिती आहे, कारण आता मला समजते की ते काय झालेलं तो सीन आणि नेमकं काय नाही झालेलं ते. कारण या ट्रान्सपोर्टवाल्यांना काही घेणं नसतं, हे डायरेक्ट उचलतात आणि डायरेक्ट फेकाफेकी करतात, त्यांना काय घेणं नसतं त्याच्यामध्ये काय आहे काय नाही काय नाही. आता हे बघा ना, आता हा मदरबोर्डचा सीन आहे. समोरची व्यक्ती ज्यांच्याकडनं घेतले ते त्यांचा पण त्याचा बी काही संबंध नाही, तो बी म्हणतो आम्हाला काही घेणं नाही. आणि ज्यांना आपण बोर्ड विकला होता ते पण आता सारखे फोनवर फोन करत की द्या द्या द्या. आता त्यांना कसं तरी 4-5 दिवस मॅनेज करून थांबवायला लागणार, जवळ हा रिप्लाय देत नाही तोवर. कोण म्हणजे हा व्यक्ती ज्याच्याकडनं जे ट्रान्सपोर्टवाले आहेत ते, त्यांनी जर उद्या काय जर नाही बी बोलले तर मग सगळं अडकलं. तर मित्रांनो, त्यांचा फायनली नोटीस पिरियड संपला. तर त्यांचा कोणाचा ते आपलं ते मदरबोर्डवाल्यांचे जे होते ना, त्यांचा नोटीस पिरियड संपला. म्हणजे 4 दिवस सांगितले होते त्यांनी, तरी आपण 7व्या 8व्या दिवशी म्हणजे 5-7 दिवस झाल्यानंतर त्यांना कॉल केला, तेव्हा सर काय झालं म्हणून. तर त्यांनी त्यांची चूक मान्य केली होती, त्या दिवशीच मान्य केली होती. पण ते काय म्हणायचं माहिती आहे का, आत्ता 7,500ची गोष्ट आहे ती, तर ते बोलले तर आम्ही 1,500 रुपये देऊ शकतो. अहो म्हणलं हा कुठला धंदा आहे यार, तुम्ही ॲटलिस्ट नाही म्हणलं तरी 50% अमाऊंट तरी द्या बाबा, बाकीचं 50% आम्ही कवर करू. तरी पण आम्ही 100%च मागत होतो, पण तरी पण म्हणलं जाऊ दे नाही का, आता एवढं कुठं हे करत बसतं, म्हणून 50% तरी अमाऊंट द्या. पण तो म्हणला, नाही, आम्ही 1,500 रुपये देऊ शकतो. त्याच्यामुळे सर त्यांना बोलले तुम्ही अजून 2-3 दिवस घ्या, पण आम्हाला काय सांगू नका, तुम्ही 50% अमाऊंट तरी रिफंड करा. म्हणजे ॲटलिस्ट 7,500 रुपये ना, त्यातलं कमसे कम 3,500 किंवा 4,000 रुपये तरी द्या. तर त्यांना आता बघू, ते बोललेलेच आता त्यांना काल त्यांच्यासंग बोलणं झालं, आता काय होते काय माहिती. आता एवढं पण आता म्हणजे खतरनाक लेवलला गेलं ना की आता काय बोलू शकत नाही. तर तिकडून कस्टमर फोनवरती फोन करते आणि काय झालं काय झालं काय झालं, बघू आता काय होते. तर मित्रांनो, हा फायनली त्या मॅटरचा हाल सॉल्व झाला. ती व्यक्ती बोलत होती नाही का, तो ट्रान्सपोर्टवाला माणूस की 1,500 रुपयेच देतो, पण आम्ही अडवून धरलो होतो, नाही बाई थोडंफार जास्त तरी दे. तो काल मान्य झाला की ठीक आहे म्हणलं 2,500 देतो, पण सर म्हणले नाही नाही म्हणलं 7,500चा आयटम आहे, ॲटलिस्ट जाऊ दे म्हणून हा नाही हा नाही हा नाही करत म्हणून 3,000 रुपये तरी दे. मग त्यांनी मग आता काल गुगल पेवरती त्याला स्कॅनर दिलं, मग त्यांनी 3,000 रुपये तरी पेमेंट केलं. मग चांगलं झालं, थोडंफार हातभार तरी लागला. पण आता काय आहे, पण हा तुम्ही लक्षात ठेवा, हे आत्ता रिफंड झालेलं आहे, पण इथून पुढं कधी होईल न होईल सांगता येत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या वस्तूची स्वतःहून काळजी घ्या मित्रांनो, कारण की या ट्रान्सपोर्टवाल्यांना काही येणं नसतं की तुमचं आतमध्ये आयटम काय आहे काय नाही आहे. भाई अख्खा 7,500 रुपयाला भुर्दंड बसला होता, त्यातले 3,000 रुपये लेस करा, नाही म्हटलं तरी तर जे काही वरची अमाऊंट आहे ती तर आम्हाला पे करावंच लागणार आहे. कारण की ही जी व्यक्ती आहे समोरची ती तर आम्हाला तर काय घोडा लावणारच आहे की बाबा द्या द्या द्या, आणि ती रोजच फोन करते की बाबा काय झालं काय झालं काय झालं. आता ते जसे पैसे येतील तसं मग आता बोर्ड ऑर्डर करून त्यांना नवीन बोर्ड बसून द्यायला लागणार. बघा ना तुम्ही आता 3000 रुपये जरी लेस केले 7500मधनं तरी 4500 रुपयाचं तरी आम्हाला नुकसान झालेलंच आहे ना. मला ते तर भरून द्यायलाच लागणार आहे. तर त्याच्यामुळं भाई आमच्या संग हे नुकसान झाले, तर कृपा करून तुम्ही थोडंसं लक्ष द्या, लक्ष केंद्रित करा जेव्हा तुम्ही तुमचं पार्सल टाकणार असेल तेव्हा. आणि हा एवढंच सांगायचं होतं. हा व्हिडिओ फक्त ओपिनियन शेअर करणं, ओपिनियन मांडण्यासाठी किंवा एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी बनवलेला आहे, कोणालाही ट्रोल करायच्या हिशोबाने नाही बनवला. तर काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.